एक गल्लीतला गुंडा आहे, त्याच्यामध्ये दम नाही आहे तरी पण त्या भिकारीला फुकटचा गर्व आहे. उगाचच लोकांना त्रास देतो, दुपारी बंदूक गोळ्या मारून लोकांची झोप मोड करतो, किती निर्दयी आहे साला. त्याची एक श्रीमंत गर्लफ्रेंड आहे, पण आता तिला ह्या दोन पैशाची लायकी असलेल्या गुंड्यासोबत राहायचा कंटाळा आला आहे. आता हा फुटणार आहे, बाप पण वाचवू शकत नाही याला आज.
आईच्या गावात हा पांड्या तर परत उठला, बदला घेईल काय हा?
बदला घ्यायची लायकी नाही साल्याची, पादऱ्या साला नालायक.